मविआला धक्का देत AbuAzmi यांनी मविआतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी अबू आझमींवर हल्लाबोल केलेला आहे. AbuAzmi भाजपाची बी टीम असल्याचं म्हटलंय. समाजवादी पार्टी भाजपाची बी टीम असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं.
समाजवादी पक्ष अखिलेश यादवजी जे चालवतात ते युपीमध्ये एक वेगळेपणे चालवतात. इंडिया आघाडीचं तिथे खूप छान नेतृत्व करत आहेत. इकडचं जो त्यांचं जे काही आहेत, अ, अनेकदा मी हाऊसमध्ये बसून पाहिलेलं आहे आणि ह्या निवडणुकीत पण पाहिले की ते भाजपचे बी टीम म्हणून काम करतात. मला त्यांच्यावर बोलायचं नाही आहे. हे जे कालचं ट्विट होतं ते आधी पण करत आले. पण म-, महत्त्वाची गोष्ट ही आहे की कुठच्या विषयाला किती खेचून न्यायचं, भाजपची बी टीम म्हणून वागायचं का, हा एक प्रश्न पडतोच. पण मला वाटतं हा विषय लांबवायचा नाही आहे. आमची जी भूमिका आहे ती स्पष्ट आहे. आमचं हिंदुत्व आम्ही पहिलं पण सांगितलं, हृदयात राम आणि हाताला काम. बघा, समाजवादी पक्ष अखिलेश यादवजी जे चालवतात ते युपीमध्ये एक वेगळेपणे चालवतात. इंडिया आघाडीचं तिथे खूप छान नेतृत्व करत आहेत. इकडचं जो त्यांचं जे काही आहेत, अ, अनेकदा मी हाऊसमध्ये बसून पाहिलेलं आहे आणि ह्या निवडणुकीत पण पाहिले की ते भाजपचे बी टीम म्हणून काम करतात. मला त्यांच्यावर बोलायचं नाही आहे. हे जे कालचं ट्विट होतं ते आधी पण करत आले. पण म-, महत्त्वाची गोष्ट ही आहे की कुठच्या विषयाला किती खेचून न्यायचं, भाजपची बी टीम म्हणून वागायचं का, हा एक प्रश्न पडतोच. पण मला वाटतं हा विषय लांबवायचा नाही आहे. आमची जी भूमिका आहे ती स्पष्ट आहे. आमचं हिंदुत्व आम्ही पहिलं पण सांगितलं, हृदयात राम आणि हाताला काम.
दरम्यान यावर AbuAzmi यांची काय प्रतिक्रिया आहे पाहूयात.
तो कह रहे थे कि मैं मैं सेकुलर हो गया हूँ और कांग्रेस और शरद पवार जी के साथ, समाजवादी के साथ अलायंस किया था उन्होंने, उनको वो हार गए तो फिर खिसियानी बिल्ली खंबा नोचे, फिर वो जाकर के वही बात कर रहे हैं जो पहले करते थे. मैं समझता हूँ कि फिर ये महाविकास आघाड़ी जो है वो चल नहीं पाएगी अगर ऐसा होगा तो.